बघा, तुम्ही इथं छानपैकी चिल्ड्रन्स डेचं मस्त फळा सजवलाय आणि माझं छान स्वागत पण केलं. पण आज आहे की आज आहे की नाही चिल्ड्रन्स डे आपला झालेला आहे चौदा नोव्हेंबरला आहे की नाही? तुम्ही छान लिहिलं, खूप छान वाटलं मला. पण आज एक असा वाढदिवस आहे की ज्याच्याविषयी तुम्हाला फारसं माहिती नाही. आज पण वाढदिवस आहे कोणाचा तरी. मग तो वाढदिवस कोणाचा?
हो.
कोणाचा आर्यन? हो म्हटलास ना तू?
मॅडम, ते त्याचा फोटो आणलेला त्याचा.
हा, गंगाराम. उभा राहा गंगाराम, इकडे ये पुढे. बघा, गंगारामने फोटो आणलेला, त्यांचा वाढदिवस म्हणतो. कोणाचा फोटो होता तिथे लावलेला सकाळी प्रार्थनेच्या वेळी? सगळ्यांनी नाही, व्यवस्थित बोला. हा,
डॉक्टर साहेब आंबेडकर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण होते ते?
भारतरत्न बा- बाबासाहेब Ambedkar.
Very good. मग त्यांचा वाढदिवस होता का आज किंवा आहे का आज? तर नाही. कोणाचा वाढदिवस आहे माहितीये का? तुम्ही सकाळी प्रार्थनेच्या वेळी काय म्हणता? आम्ही भारताचे लोक बोलतात की नाही? आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा, असं बोलतात की नाही? मग ते हा घेणार, प्रार्थना पण घेणार, सगळं घेणार.
प्रार्थना घेऊ.
तर आपल्या राज्यघटनेमधला तो एक भाग आहे. वेदना, आपल्या राज्यघटनेमधला तो एक भाग आहे. आणि राज्यघटना म्हणजे तुम्ही आता शाळेत येतात की नाही? मग तुम्हाला जो हा शिक्षणाचा अधिकार दिलाय वेदना, तो आपल्या राज्यघटनेने दिला. आणि ह्या राज्यघटनेमध्ये ही राज्यघटना रुस्तम तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप महत्वाचं काम केलं, म्हणून आपण तिथे त्यांचा फोटो लावला होता. मग आज आपल्या संविधानाचा जन्मदिवस आहे. कोणाचा बर्थडे आहे आज?
संविधानाचा.
भारताच्या संविधानाचा. मग आपण इथे लिहूया का?
हो.
भारताच्या
संविधान. भारता
संविधान दिनाच्या
भारताच्या
happy birthday,
Happy happy birthday to you.
happy birthday
Happy birthday to you.
to you Indian Constitution. आता हे मी इंग्लिशमध्ये लिहू का मराठीतून लिहू?
English English English.
तुम्हाला वाचता येईल का? नाही ना?
वाचणार.
भारतीय संविधान कोणाचा आहे हॅपी बर्थडे?
भारतीय संविधान.
भारतीय संविधान कोणाचा बर्थडे आहे?
भारतीय संविधान.
मग आता आपण सगळ्या मुलांचे बर्थडे साजरे करतो की नाही? मग आता भारतीय संविधानाचा पण बर्थडे साजरा करायचा का? चला मग उभे राहा सगळ्यांनी मस्तपैकी. Happy birthday to you, happy birthday to You. Happy birthday dear भारतीय संविधान. Happy birthday to you. Bar बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you dear भारतीय संविधान.